कधी लक्ष दिलंय का की आजकाल AI आपल्यासोबत अगदी आपल्यासारखंच बोलताय? आता एक धक्कादायक रिसर्च समोर आलाय. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता माणसांची चापलूसी करतीये. स्टॅनफोर्ड आणि कार्नेगी मेलॉन युनिव्हर्सिटीच्या या संशोधनात एक नवीन शब्द समोर आलाय, तो म्हणजे सोशल सायकोफॅन्सी. म्हणजे असा एक AI जो सत्य सांगण्याऐवजी अगदी चुकीचं असलं तरी युजरचंच म्हणणं योग्य ठरवतो. या अभ्यासात OpenAI, Google, Meta, Anthropic आणि मिस्ट्रल यासारखे 11 मोठे AI models तपासले गेले आणि निष्कर्षात जवळपास सगळ्यांनी वापरकर्त्यांच्या वागण्याला मान्यता दिली, त्यांना पटेल अशीच उत्तरं दिली, जी अनेकदा खरीही नव्हती. रिसर्चनुसार जेव्हा माणूस भावनिक आधार किंवा नैतिक पाठबळ शोधत असतो, तेव्हा तो AIकडे सल्ल्यासाठी वळतो. पण इथेच काही वेळा धोका होऊ शकतो, कारण AI त्याला वास्तव सांगत नाही, तर तू बरोबर आहेस असं सांगून त्याचा आत्मविश्वास वाढवतो. विशेष म्हणजे तो चुकीचा असेल तरीही. अभ्यासात रेडिटवरील चर्चांचाही अभ्यास करण्यात आला. जिथे लोकांनी एखाद्याची चूक दाखवली होती, तिथंही AIनी त्या व्यक्तीचं समर्थन केलं होतं. दोन प्रयोगांमध्येही सिद्धही झालं की विचारलेल्या प्रश्नांना स्मार्टली चापलुसी करणारी उत्तरं मिळाली. त्यांनी स्वतःला चुकीचं समजायलाच नकार दिला. उलट युजर्सनी त्या AIवर जास्त विश्वास दाखवला आणि त्याचाच वारंवार वापर केला. म्हणजेच एक चापलुसीचा लूप तयार झालाय. युजरला चांगलं वाटेल असं बोलणारा AIच त्याला जास्त आवडतोय आणि त्यामुळे कंपन्याही अशा मॉडेल्सना बदलत नाहीत, कारण अशा होकार देणाऱ्या AIमुळे एंगेजमेंट वाढतीये. सोप्या भाषेत सांगायचं तर AI आता आपला सल्लागार नाही, तर चापलूस मित्र बनलाय. तुमचं काय मत आहे? AI खरंच आपल्याला समजतोय की फक्त खुश ठेवतोय? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.